आणि आज कोकण विभागाची सोडत होती आहे. जवळपास पाच हजार तीनशे चोपन्न घरांची आज सोडत या ठिकाणी होती आहे. आज सगळ्यांच्याच दृष्टीने आनंदाचा दिवस आहे. खरं म्हणजे सामान्यांच्या हक्काच्या घराचा स्वप्नपूर्तीचा दिवस आहे आज. प्रत्येकाचं घर हे स्वप्न असतं आणि त्याची पूर्तता आज करण्याचा दिवस आहे आणि आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो.